आमच्या पंचक्रोशीत एक वाडा आहे, खूप अप्रतिम लाकडी कोरीव काम आहे तिथे, पण आता तो भग्न आहे. पण त्याच्या त्या भग्नावस्थेतच मी त्याला दोन चार वेळाला भेटी दिली आहे. तर त्यावेळी मला ते प्रश्न पडायचे की कसे वावरत असतील ना इथे, किती वैभव या वास्तूनं पाहिलं असेल, त्या आपल्या स्वारींची वाट त्यांनी तिथे पाहिली असेल. तर हे सगळं माझ्या डोक्यात कुठेतरी त्यात गोळा होत होतं. आणि नंतर एक अशी घटना झाली आमच्या पंचक्रोशीमध्येच की आपल्या चार वर्षाच्या मुलीला घेऊन त्या बाईनं आत्महत्या केली. पूर्वीचं खूप वैभव पाहिलेलं, पण आता हळूहळू परिस्थितीने सगळं त्या घराण्याचा ऱ्हा ऱ्हास होत चाललेला. तर ते ते जो परस्पर विरोध तो कुठेतरी मला दंश करत होता. आणि अचानक एका मध्यरात्री एखाद्या विजेसारखी सवाष्णाची कथा माझ्या डोक्यात आली. सगळं जग शांत झोपलेलं होतं आणि माझ्या डोक्यात सगळी पात्र जन्माला येऊन त्यांची लगबग लगबग सुरू झालेली होती.
राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.